एक अत्यंत दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. जमिनीचा ताबा मिळत नसल्याने शिवाजी कांताराम गव्हाणे या 43 वर्षीय तरुणाने आत्महत्या केली. त्यांची आई चांगुनाबाई गव्हाणे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे न्यायासाठी आक्रोश व्यक्त केला आहे. नेमकं काय म्हटलं ते पाहूयात.
माझा मुलगा शिवाजी कांताराम गव्हाणे 2011 12 25 तर त्यांनी आत्महत्या केली, पण त्याला कारणीभूत आम्ही जमीन घेतलेली आहे. तिथल्या परिसरातल्या लोकांनी खूप त्रास दिलेला आहे आणि सुभाष रामदास शिंदे, सखाराम शिंदे, तुकाराम शिंदे, ज्ञानबा संभा शिंदे आणि हे अजून पांडुरंग शिंदे असं यांनी आहे ना सगळं मिळून यांनी आम्हाला लई त्रास दिलेला आहे. त्या तणावावर माझा मुलगा मला मला कंटाळा आलाय. ते 7-8 जण आहेत, मी एकटा काय करणार? ही काळी पांढरी कागद काळी करत्यात, मोरं लुटीत्यात, मी कुठून पैसा भरायचा? मला लई कंटाळा आला याचा आणि मी आहे ना मरणार आहे आई, मी काय जगणार नाही. आणि यांनी लई त्रास दिलाय मला, यांच्या पायी या जमिनी पायी मी मरणार, मी मरणार. आम्ही म्हणायचं बाळा असं नाही करायचं, जेव्हा होईन तेव्हा होईन. अगं आई पार मी कटाळलोय ना, आता कुठून पैसे आणू? माझ्या मुलाचं 4 वर्षात 20 किलो वजन घटलं, माझं पार असं उबाळून गेलं होतं आणि शेवटी त्यांनी आत्महत्या केली ह्या जमिनीच्या तणावामुळं. आणि ही लोक काय आम्हाला ताबा देऊ शकत नाही, ह्यो ताबा आम्हाला मिळाला पाहिजे. माझा नवरा सुद्धा <clears throat> कितीतरी साल झाले वारल्याला आणि माझा मुलगा पण गेलाय आता यांच्या याच्यामुळं, या जमिनीमुळं माझा मुलगा गेलाय. मी काय करणार? माझं आता माझी जमीन मला मिळायला पाहिजे. मी ही तुम्हाला विनंती करते.